ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वळूयात पुढच्या बातमीकडे. सध्या देशभरात बागेश्वर धामचे प्रमुख यांची चर्चा आहे. देशाच्या विविध भागात त्यांचे प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि आता धीरेंद्र शास्त्री यांना मुंबईतून आमंत्रण मिळालंय. धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संगाचा कार्यक्रम मीरा रोड इथे होतोय आणि हा कार्यक्रम आज आणि उद्या होणार आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला अनिसनं आक्षेप घेतलाय. बागेश्वर बाबांच्या कार्यक्रमामुळे अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं काम होत असल्याची तक्रार अनिसनं मीरा रोड पोलिसांकडे केली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनं देखील बागेश्वर बाबांच्या कार्यक्रमाला विरोध केलाय. पंडित धीरेंद्र शास्त्री यांच्या या कार्यक्रमाविरोधात महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. धीरेंद्र शास्त्री यांनी संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं, त्यामुळे आता त्यांना महाराष्ट्रात विरोध केला जातोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे लवकरच पदाचा राजीनामा देतील असा गौप्यस्फोट वैभव नाईक यांनी केला होता आणि त्यावर नारायण राणेंनी जशास तसं उत्तर दिलंय. वैभव नाईक असं बोलत आहेत जसं की मी त्याला कानात सांगितलं असेल आणि त्यांनी पुढे कान केला असता तर कानाखाली मारली असती असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. कुडाळमध्ये निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
वैभव नाईक भविष्य सांगायला लागला आणि दोन महिने राजीनामा दिला. जसं मला भेटून गेला, मी त्याला कानात सांगितलं, कानात कान पुढे गेला तरी कान पडत मारले, सांगायची गोष्ट वेगळी. हे सगळं खोटारडेपणा. मी केंद्रीय मंत्री आहे, राजीनामा का देईल? माझा पक्ष या राज्यात आज सत्तेवर आहे, पुढे सत्तेवर ठेवायचं आहे.
आता एक धक्कादायक बातमी आहे मुंबईतून. जे जे हॉस्पिटलच्या ग्रँट मेडिकल कॉलेजच्या अकरा विभागांच्या प्रमुखांनी बेकायदेशीररित्या संबंधित विभागांच्या नावानं बँक खाती उघडून जवळपास सहा कोटी रुपये देणगी स्वरूपात घेतल्याची धक्कादायक माहिती राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत दिली. या पैशांचा वापर परदेश सहली, टॅब खरेदी तसंच खासगी कामासाठी केला गेला आणि हे प्रकरण दोन हजार अठराचं आहे, जेव्हा आरटीआय कार्यकर्ते मयूर साळवी यांनी राज्याच्या वैद्यकीय शिक्षण सचिवांकडे तक्रार पाठवली होती. तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला वैद्यकीय शिक्षण संचालकांनी तीस दिवसात या प्रकरणाची चौकशी करावी असं परिपत्रक जारी केलं होतं. मात्र अद्याप या प्रकरणात कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा मुद्दा ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभू यांनी विधानसभेत उपस्थित केला होता. यावर उत्तर देत महाजन यांनी सांगितलं की ही खाती उघडण्यासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही. तसंच ही चौकशी लवकर पूर्ण करून दोषी आढळलेल्यांवर एक महिन्याच्या आत कठोर कारवाई केली जाईल.
बत्तीस विभागाची चौकशी या संदर्भात करण्यात आली आणि बत्तीस चौ विभागामधून जवळपास अकरा विभाग विभागाचे विभाग प्रमुखांचे शासकीय सहकारी खाजगी बँकेत विभागाच्या नावे खाते आढळून आलेले. ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे असे खाते कोणाला विभागाला काढता येत नाही. ही खाते काढताना कुठली परवानगी घेतली नाही, कोणाला विचारणा केली नाही आणि खाते परस्पर काढले गेले आणि खाते स्वतःच त्यांनी ऑपरेट केले. आणि आता यावर कारवाई करण्यासंदर्भाचे आदेश पूर्ण चौकशी करून आयुक्तांना आम्ही दिलेले आहे आणि आम्ही एका महिन्याच्या आत सगळे पूर्ण चौकशी करून याच्यावर अगदी कठोर कारवाई करणार आहोत.
तर रुग्णांच्या नावे डॉक्टरांनी हे आपले खिसे भरल्याचा प्रकार समोर आलेला आहे आणि दोषींवर कायदेशीर कारवाई होणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी तशी ग्वाही दिलेली आहे. आणि आता आपण बुलेटिनमध्ये पाहणार आहोत टॉप एटीन बातम्या.